Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे.
म्हणून तुमच्यासहित सगळ्याची नावं थांबवली, कारण वेळेचं बंधन आहे. मंचावर उपस्थित सर्व मान्यवर नेते, मोठ्या संख्येने उपस्थित सर्व ज्येष्ठ मंडळी, आया भगिनी आणि तरुण मित्रांनो, हे थोडं बाजा थांबलं. मुदखेडला एवढी प्रचंड सभा होते आहे. निघून पडलं की काय भानगड आहे? श्री जयाताई चव्हाण यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मुदखेडला एवढी मोठी सभा होते आहे आणि ही सभा बघितल्याच्या नंतर जो उमेदवार असतो त्याचं मन भरून आल्याशिवाय राहत नाही. त्याच्यामुळे माझं मन भरून आलेलं आहे आणि मी विजयी होणार यात शंकाच नाही, पण आपल्या आशीर्वादानं मताधिक्य अधिक मिळेल असा मला विश्वास आहे. अमरभाऊ राजूरकरांनी मुदखेड येथे होत असलेल्या भव्य आणि दिव्य अशा सभेचे प्रमुख आणि ज्यांचं थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे, तर राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, ज्यांचं आपण आता मार्गदर्शन ऐकलं, ते माझे सहकारी मित्र माजी आमदार अमरनाथजी राजूरकर, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष नरेंद्रजी चव्हाण, भारतीय जनता पार्टीचे एक लढाऊ नेतृत्व सरचिटणीस प्रवीणजी गायकवाड, दुसरे सरचिटणीस सुहास पाटील डोंगरगावकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे महानगराचे जिल्हाध्यक्ष जीवनराव पाटील घोगरे, तालुक्याचे अध्यक्ष बालाजीराव खटिंग, माझे ज्येष्ठ सहकारी आणि परवा ज्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला ते नारायण अप्पा कोत्तावार, माजी नगराध्यक्ष सुनीलजी शेट्टे, मोहम्मद युसुफ बागवान, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हैसाजी भांगे, अमरभाऊ राजूरकरांनी उल्लेख केला की मागची निवडणूक ते माझ्या मागची निवडणूक मी आणि चव्हाण साहेबांनी विरोधात लढली. आज आम्ही दोघंही एका मंचावर आहोत. चव्हाण साहेबांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. आपण सातत्यानं बघत असतो, सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, आणि त्याच्यामध्ये सातत्याने एक डायलॉग येत असतो, मोदी है तो मुमकिन है. आणि मोदी साहेबांनी मुमकिन करून टाकलं की गेल्या अनेक वर्षापासून चव्हाण साहेबांचा आणि माझा जो संघर्ष होता तो मोदी साहेबांमुळे आता संपलेला आहे. हे थोडं 5 मिनिटं थांबा ना मग. अनेक वर्ष चव्हाण साहेबांनी मी एकमेकाच्या विरोधात होतो. आता थांबा, झालं. मत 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 मत.
एक तासापासून
चव्हाण साहेबांनी मी अनेक वर्ष एकमेकाच्या विरोधात होतो.
मी माझ्या पक्षाची बाजू मांडायची आणि चव्हाण साहेब चव्हाण साहेबांच्या पक्षाची बाजू मांडायची. अनेक वेळेस संघर्ष होत गेला. आज आम्ही एकत्र आलो. फार त्या सविस्तरामध्ये जाणार नाही, वेळेचं बंधन आहे. 10 वाजता सभा संपवायची आणि चव्हाण साहेबाला ऐकायचं आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगणार आहे की आता आम्ही एकत्र आलो, ते शेवटपर्यंत एकत्र राहण्यासाठी आलो, एवढे या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो. उद्या होणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीत आदरणीय देशाचे पंतप्रधान प्रवीणजी, मला ते आठवण होती, पण माझं भाषण संपल्यावर ते करून करायसाठी थांबलो. चव्हाण साहेब आल्यावर. आदरणीय मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी माझ्यासारख्याला कार्यकर्त्याला, माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आशीर्वाद द्यावे आणि कमळाच्या समोरचं बटन दाबावे विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलेलो आहे. 5 वर्षाचा लेखा लेखा निश्चितपणाने मला देता आला असता, पुढच्या कुठल्या कार्यक्रमात देईल. ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक देशाचं नेतृत्व कोणी करावं, देश कोणाच्या हातामध्ये सुरक्षित राहणार आहे याची ही निवडणूक आहे. एखाद्या ठिकाणी रस्ता झाला असेल, एखाद्या ठिकाणी नाली झाली असेल नसेल, त्याच्यासाठी विधानसभेची निवडणूक आहे, जिल्हा परिषदेची आहे, नगरपालिकेची निवडणूक आहे. पण ही निवडणूक देशाची निवडणूक आहे. आज मोदी साहेबाकडे पूर्ण जग एका आशेने बघते आहे. भारत हे जगाचं नेतृत्व करणार आहे आणि भारत हे जगाचं नेतृत्व करावं यासाठी मोदी साहेबांच्या पाठीमाग आपल्याला ताकद उभी करायची आहे. अनेक विकासाची कामं झाली. नॅशनल हायवेचं जाळं निर्माण झालं, रेल्वेचं जाळं निर्माण झालं, विमान सेवा नांदेडला सुरू झाली. उद्योगधंदे येण्यासाठी ज्या ज्या प्रक्रिया कराव्या लागतात त्या प्रक्रिया पूर्ण झाल्या. अनेक ग्रामीण भागामध्ये हर घर नल योजनेची कामं सुरू झाली. ही सगळी संकल्पना आदरणीय मोदी साहेबांची आहे. त्या सगळ्या कामाला आपल्याला मतदान करायचं आहे. कोरोनाच्या काळामध्ये गरीबातल्या गरीब कुटुंबातला माणूस मृत्युमुखी पडता कामा नये, ही भावना मोदी साहेबांनी घेतली.
त्या गरीब माणसाला वॅक्सिनेशन असेल, औषधी असतील, धान्य असेल, हे देण्याचं काम आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात झालं, त्याला मतदान करायचं आहे. 80 कोटी जनतेला फुकट धान्य देण्याचा निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी घेतला, त्याला मतदान करायचं आहे. मोदी साहेबांनी ज्या ज्या योजना आणल्या त्या योजनेला मतदान करण्याची संधी उद्याच्या 26 तारखेला आपल्याला येऊन ठेपलेली आहे. अशोकराव चव्हाण साहेबांनी मी एकत्र आले, त्यानंतर अनेक जण मला सांगतायत की निवडणूक तुम्ही जिंकणार आहात. मला पण त्याची खात्री आहे, पण मला आपल्याला एक अपील करायचं आहे, आपल्याला एक विनंती करायची आहे की उद्याच्या 26 तारखेला नांदेड जिल्ह्यातील जनता मोदी साहेबांवर किती प्रेम करते दाखवून देण्याची संधी आपल्याकडे आलेली आहे. ज्या नेत्यांनी शेवटच्या घटकापासून 140 कुटुंबाचं नेतृत्व केलं, आज काही लोक, प्रवीण गायकवाडांनी उल्लेख केला, जातीचा नावाचा उल्लेख करतायत, कोणी म्हणते संविधान बदलणार आहे, त्याच्यावर चव्हाण साहेब बोलते. मुस्लिम बांधवाला भेडवल्या जात आहे. मुस्लिम बांधवाला मला एक विनंती करायची आहे, मोदी साहेब 10 वर्षापूर्वी पंतप्रधान झाले, असं कुठं घडले का हो की टोल नाका आला, टोल नाका आला, हिंदूच्या गाडीला 100 रुपये टोल आणि मुस्लिमांच्या गाडीला 200 रुपये टोल आहे का? मोदी साहेबांची योजना आली, हिंदूच्या लाभार्थ्याला 100 रुपये, मुस्लिम लाभार्थ्याला 200 रुपये आहेत का? परंतु काही लोक जाणीवपूर्वक समाजाला बदनाम करणं, समाजाला बाजूला नेण्याचं काम करत आहेत. मोदी साहेबांनी 140 कोटी कुटुंबाचं नेतृत्व करण्याची भूमिका घेतलेली आहे, पण खालची मंडळी स्वतःच्या स्वार्थासाठी जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहे. अशा लोकांपासून आपल्याला सावध राहायचे, अशा पद्धतीची विनंती आहे. मित्रो, मागच्या काही दिवसापूर्वी मुदखेडच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन आदरणीय मोदी साहेबांच्या हस्ते ऑनलाईन झालं. उमरीच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन झालं. धर्माबादच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन झालं. भोकरच्या रेल्वे स्टेशनचं भूमिपूजन झालं. मुदखेडपासून मनमाडपर्यंत इलेक्ट्रिफिकेशनचं काम झालं.
मुदखेडपासून मनमाडपर्यंत डबल ट्रॅकचं काम पूर्ण होते आहे. येणाऱ्या काही दिवसामध्ये वंदे भारत जी जालन्यापर्यंत आहे ती मुदखेडपर्यंत पोहोचणार आहे. त्याच्यामुळे रेल्वेचं जाळं असे ही सगळी कामं करण्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळालेलं आहे. नवीन रेल्वेचे प्रकल्प असतील, या संदर्भामध्ये अधिकचा वेळ मी घेणार नाही, परंतु मला एक विनंती करायची की हे सगळी कामं सरकार सत्तेवर असल्यामुळं झाली, भारतीय जनता पक्षाचा खासदार असल्यामुळे झाली आणि अशोकरावजी चव्हाण साहेबांनी देखील ह्याच गोष्टीला समर्थन देण्याची भूमिका घेतली आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. मागच्या वेळेस मी एकटा खासदार होतो, आता नांदेडला तीन तीन खासदार मिळालेले आहेत. चव्हाण साहेबाच्या रूपाने एक, डॉक्टर अजित गोपछडे साहेबांच्या रूपाने एक, असे दोन राज्यसभेचे खासदार, मी लोकसभेचा खासदार आणि कमी जास्तीला हिंगोली आणि लातूरचा खासदार, अशी पाच खासदाराची टीम आता नांदेड जिल्ह्याला मिळणार आहे. म्हणून कामाच्या संदर्भात चिंता करायची गरज नाहीये. एखादं काम झालं असेल, एखादं काम झालं नसेल, पण येणाऱ्या काळामध्ये चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये नांदेड जिल्ह्याचा मास्टर प्लॅन तयार करू आणि नांदेड जिल्ह्यात जी मागच्या 25 वर्षात कामं झाली नाही ते येणाऱ्या 5 वर्षात करून करण्याचा आम्ही निश्चय केलेला आहे. मला खूप गोष्टी बोलायच्या आहेत. एवढी सभा बघितल्याच्या नंतर मोह आवरत नाही, पण वेळेचं बंधन आहे याचं मला भान आहे. मित्र, आपल्या इथल्या धनगर समाजाचा आराध्य दैवत खंडोबा मंदिराच्या जागेचा देखील प्रश्न होता. माझ्याकडे गजानन कांबळे आणि कान्होबा बिस्मेले हे अनेक वेळेच्या प्रकरणामध्ये मला भेटले. त्यांचा देखील प्रश्न सोडवण्यामध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्याला यश मिळालेलं आहे, या ठिकाणी आवर्जून सांगणार आहे. मी अनेक भागामध्ये निधी देण्याचा प्रयत्न केला, काही भागात राहिला असेल, त्याची काही असं नाही की ज्या भागात राहिला त्या भागात देऊ नये, परंतु त्या काळामध्ये मी एकटा होतो म्हणून निधी द्यायचा राहिला असेल. आता आम्ही सगळेजण एकत्र येऊन सगळ्या भागामध्ये विकासाची कामं मार्गी लावू, एवढे या ठिकाणी सांगतो. उद्या होणाऱ्या 26 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदानाच्या दिवशी आपण आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना देशाचं पंतप्रधान करण्यासाठी, माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्यासाठी कमळाच्या समोरचं बटन दाबावं अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
धन्यवाद सर.